हाय, हॅलो, नमस्कार. मी माधुरी सोनटक्के स्वागत करते तुमचं माझ्या चॅनलवर. चॅनलचं नाव आहे madhuri's life. तर आजचा स्पेशल व्हिडिओ आहे काव्याचा बर्थडे. तर हे बघा, असं काव्याने थोडंसं डेकोरेशन, म्हणजे हॅपी बर्थडेच नाव लावलं, डेकोरेशन वगैरे काहीच नाही केलं आहे. पण आम्ही केक वगैरे आणला आहे, तर आता तिचा बर्थडे सेलिब्रेट करणार आहे. बघा काव्या किती छान दिसत आहे. तर बर्थडे सेलिब्रेशन कसा होते तर ते तुम्हाला मी पूर्ण व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे. पण त्या अगोदर चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला जाऊन लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर चला तुम्हाला दाखवते काजलच्या फ्रेंड सर्कलमधून कोण कोण आलं बर्थडे सेलिब्रेट करायला. गोबी आलेली आहे, गोबीचं फूल, गोबीची बहीण आलेली आहे. बघा गोबीची बहीण कशी दिसत आहे. आणि आचल आलेली आहे, आचल आली आहे. इथे माझे बाबा आहेत. हे बघा, इथल्या सगळ्यांचे चेहरे तुम्हाला काळेच दिसणार, कारण की आहेत. बघा इथं सर्वजण बसलेले आहे, बर्थडेला आलेले आहे. आचल पा किती गोरी दिसत आहे, अरे बापरे. आणि हा दीप, दीप पण. आमची सामसूम गल्ली आहे आणि इथे या लेकरांचा खूप सारा कल्ला चालू आहे. Big boss. हे बघा इथं रोहितचं आणि आचलचं चालू आहे बिग बॉस.
भांडण झालं त्याच्या मधात.
भांडण.
अच्छा,
हा माणूस कोण आहे, हा व्यक्ती कोण आहे? चिम डबाकडे.
हे बघू शकता, काजलच्या बड्डेला सुरुवात झालेली आहे आणि आई काजलचं औक्षण करत आहे. तर बघा काजल खूप खुश आहे, कारण की काजलला खूप जास्त आवडते तिचा बड्डे असला की सेलिब्रेट करायला. आई तिची मजा करत होती की तुझा बड्डे सेलिब्रेट करत नाही, तर खूप नाराज होती ती सकाळपासून. तर ही माझी आजी आहे, तिनं औक्षण केलेलं आहे. ही माझी काकू आहे, काकू पण काजलचं औक्षण करत आहे. आणि काजल तुम्ही बघू शकता कितीकच खुश आहे.
तर काजल झाल्यावर ही माझी मोठी आई आहे आणि मोठी आई पण काजलचं औक्षण करून घेत आहे. तर बघा, काजलचं म्हणजे वेगळंच <laughs> खुशी होती काजलला आणि सगळेजण तिची मजाक करत होते. तर ही पण माझी सेकंड नंबरची मोठी आई आहे, ती पण काजलचं आपलं औक्षण करत आहे मस्तपैकी. आणि आता सगळ्यांचं औक्षण झालं की आता नंबर येतो माझा. तर आता मी पण काजलचं औक्षण करणार आहे. तर काजलचं औक्षण बघा, काजलचं औक्षण चालू आहे आणि इकडे आचलचं चालू होतं, happy birthday to you, happy birthday to you. तिला केक पण नव्हती कापू देत. आणि हे बघा, काजल म्हणत होती मला काय देशील, तर मी म्हटलं तुला 500 रुपीज देते मी. तर तिला दिले मी काजलला 500 रुपीज. आणि हे सर्वजण आले होते काजलच्या बड्डेला आणि खूप मस्त वाटते, कारण की आमच्या मोहल्ल्यात कोणाचा पण बड्डे असला तर आमच्या घरातले सगळेजण येऊन जातात, कारण की आम्ही सर्वांनाच बोलावतो बड्डेला. तर हे सगळेजण मस्तपैकी आले होते काजलच्या.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Kajal, happy birthday to you. ये दिन आए बार बार दिल गाए, तुम जियो हजारों साल, ये है मेरी आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you Kajal, happy birthday to you.
है ना, मस्त साडी निघाली.
काही
हो, काही काय पाहिलं की चांगले.
धनी आलती ना, धनी
गेली.
बड्डेचं सेलिब्रेशन झालेलं आहे आणि आई काजलला केक चारत होती आणि बाबा पण चारत होते. बाबा काजल म्हणते थांबा मीच देते तुम्हाला काढून. तर काजलने बाबाला केक काढून दिला आणि बाबा काजलला केक चारत आहे. तर तुम्हा सर्वांना प्रश्न पडलेला असेल का काजल कोण आहे, तर काजल आहे माझी थर्ड नंबरची बहीण, कारण की फर्स्ट नंबर माझी मोठी बहीण आहे, सेकंड मी आहे आणि थर्ड नंबर काजल आहे आणि फोर्थ नंबर आचल आहे. तर ही आहे सोनू, माझ्या आत्तेभावाची मुलगी, आणि ही गोबी आहे सोनूच्या मामाची मुलगी. तर तिकडे सोनू पण आली होती मस्तपैकी काजलला केक चारायला आणि गोबीला पण केक चारायचा होता, पण गोबी म्हणत होती का नाही खायचा मला. तर ठीक आहे, गोबीने केक वगैरे नाही खाल्लेला आहे. तर इकडल्या साईडला आला होता आपला.
पण काजीच्या बड्डेला तर बोर मारत आहे.
तशी नाही.
आहे का नाही? तिच्या बड्डेला
शेवटी पोरच तुला तुम्ही.
इकडे पाय, इकडे.
मावशी, मला ते चारलं नाही ते.
ते अहो, हे घे ना पूर्ण.
अहो, नाही मदत करू तुला.
काय करशील?
खाऊन घे.
मा ते गुलाबी मला नाही ठेवलं का? नाही. मी उद्घाटन केलं.
ए, आता नको.
मला केक दिला गेला ना किती वाजले? मला राग आला, मला कोणाच्या लावलं?
तुमचं जिंदगी नाही भलं नाही.
तर अशा प्रकारे झालेला आहे काजलचं बड्डे सेलिब्रेशन. बड्डे कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओला चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला जाऊन लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्यासाठी धन्यवाद. असेच आपल्या चॅनलसोबत कनेक्ट राहा. बाय.